सध्या समोर येते. नातवांना फिरवत असताना कारने उडवल्याची माहिती समोर येते. अपघातात निर्मला गावित या गंभीर जखमी झाल्याची माहिती सध्या समोर येते. नेमका अपघात कसा झाला या संदर्भातली माहिती घ्यावी लागेल किंवा नाशिकमधील सध्या खाजगी रुग्णालयात त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. अतिदक्षता विभागात त्यांच्यावरती सध्या उपचार सुरू असल्याची माहिती समोर येते. लक्ष्मण घाटोळ आमचे प्रतिनिधी आपल्याला या संदर्भातली अधिकची माहिती देतात. लक्ष्मण, माजी आमदार निर्मला गावित यांचा अपघात झाल्याची माहिती समोर येते.
खरं तर निर्मला गावित ज्या आहेत त्या नाशिकच्या घोटी इगतपुरी मतदारसंघाच्या माजी आमदार आहेत आणि त्यांचाच हा अपघात झाल्याचा व्हिडिओ जो आहे तो समोर आलेला आहे. ते नाशिकच्या RD circle परिसरामध्ये त्यांचं घर आहे आणि त्या RD circle परिसरामध्ये असलेल्या घराच्या परिसरामध्ये म्हणजे घरापासून अवघ्या केवळ 50 मीटर अंतरावर त्या त्यांच्या नातवाला घेऊन संध्याकाळच्या सुमारास बाहेर पडलेल्या होत्या. जर दृश्य बघितली तर एका हातामध्ये त्यांचा हात जो आहे त्यांच्या नातवाच्या हातामध्ये एक हात आहे, तर त्या रस्त्याच्या कडेच्या बाजूने त्या होत्या. मात्र अचानकपणे एक गाडी फोर व्हीलर जी आहे ती पाठीमागून आली आणि त्यांना जोरदार धडक त्या गाडीने दिली आणि त्यामध्ये जर व्हिडिओमध्ये जर बघितलं तर निर्मला गावित त्यांना पूर्णतः बोनटवर त्या गाडीने घेतलेला आहे आणि बोनटवर पडल्यानंतर ते खाली पडल्या. त्यांना जबर मार जो आहे तो डोक्याला आणि पाठीच्या मणक्याला लागलेला आहे आणि त्यामुळे त्यांना नाशिकच्या एका खासगी हॉस्पिटलमध्ये उपचारार्थ दाखल करण्यात आलेला आहे. त्यांची प्रकृती जी आहे ती गंभीर असल्याची माहिती जी आहे ती डॉक्टरांकडून दिली जाते. मात्र या सगळ्या अपघाताच्या घटनेनंतर या संबंधित वाहन चालकाची चौकशी केली जाते. हा अपघात नेमका कसा झाला याचा तपास जो आहे तो आता पोलिसांकडून केला जातोय. अमित,
लक्ष्मण, जी दृश्य समोर येते ती अतिशय गंभीर आहेत, अतिशय जोरदार अशी धडक बसली यामध्ये बघायला मिळते. सध्या त्यांची प्रकृती कशी या संदर्भात डॉक्टरांनी काही माहिती दिली आहे का?
त्यांच्यावरती आता नाशिकच्या एका खासगी हॉस्पिटलमधल्या अतिदक्षता विभागामध्ये उपचार केले जात आहे, म्हणजेच ते ICU मध्ये आता उपचार घेत आहे. त्यांची प्रकृती जी आहे ती त्यांच्या प्रकृतीमध्ये काही प्रमाणामध्ये सुधारणा होत असली तरी देखील त्यांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती डॉक्टरांकडून दिली जाते, त्यांच्या कुटुंबियांकडून दिली जाते. त्यामुळे त्यांच्यावरती अधिकचे उपचार करण्यासाठी उद्या मुंबई किंवा इतर पुणे या शहरांमध्ये देखील त्यांना हलवलं जाऊ शकतं अशा प्रकारची माहिती देखील डॉक्टरांकडून देण्यात आलेली आहे. मात्र सद्यस्थितीमध्ये त्यांच्यावरती नाशिकमधल्याच एका खासगी हॉस्पिटलमध्ये उपचार केले जात आहे आणि ज्या व्यक्तीकडनं हा अपघात झालेला आहे त्या वाहन चालकाची चौकशी जी आहे ती देखील या सगळ्या प्रकरणामध्ये केली जाते.
लक्ष्मण, ती व्यक्ती नेमकी कोण होती किंवा कशामुळे अपघात झाला या संदर्भातला काही तपशील आहे?
याबाबतचा अधिकचा तपशील जो आहे तो अद्याप प्राप्त झालेला नाहीये. मात्र जी माहिती त्यांच्या नातेवाईकांकडून देण्यात आली त्या माहितीनुसार या निर्मला गावित, त्यांचा नातू आणि त्यांच्या घरातले सदस्य जे आहे ते सायंकाळच्या सुमारास घरातून बाहेर पडलेले होते. त्यांच्या नातवाला घेऊन समोरच्या गार्डनमध्ये ते गेलेले होते आणि त्याच वेळेला रस्त्याच्या कडेने जात असताना त्यांच्या नातवाला एका बाजूने तर त्या एका बाजूने रस्त्याने चालत होता आणि अशाच वेळेला अचानकपणे एक फोर व्हीलरवाला जो आहे तो पाठीमागून येऊन त्यांना धडक देतो असं तरी दृश्यांमध्ये दिसतंय.
बरं
त्याचंही कारण दृश्यांमध्ये स्पष्ट दिसतंय की एक स्कूल व्हॅन जी आहे ती समोरून येते आणि ती स्कूल व्हॅन समोरून येत असताना त्याला ओव्हरटेक करत असताना अर्थात निर्मला गावितांना पास करून जात असताना जागा मिळाली नाही आणि त्यामुळे त्यांनी ती गाडी थेट त्यांच्या अंगावर घातल्याचं दृश्यांमध्ये दिसतंय. मात्र हे सगळं नेमकं कसं घडलं हे पोलीस तपासातच समोर येईल.
निश्चित लक्ष्मण, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.